तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर सांगतो, जास्त टाईम नाही घेता, CISF constable पदाची भरती निघालेली आहे. 2025ची ही भरती आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात 1161 जागांची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर जास्त टाईम नाही घेता तर चालू करूया. पद क्रमांक पहिला, टोटल जागा तर कळायलाच आहे, टोटल जागा आहेत 1161. तर पद क्रमांक पहिला कॉन्स्टेबल कुक, पदसंख्या आहेत रिक्त 493. ठीक आहे. शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण. ठीक आहे. कॉन्स्टेबल PU 10वी उत्तीर्ण पाहिजे. पद क्रमांक 2 कॉन्स्टेबल कॅबलर, पद रिक्त आहेत 9. कॉन्स्टेबल टेलर, पद रिक्त आहेत 23. कॉन्स्टेबल 199 पद, 199 पद आहेत. पद क्रमांक 5 कॉन्स्टेबल वॉशरमन, 262 पद आहेत. पद क्रमांक 6 कॉन्स्टेबल स्वीपर, 152 पद आहेत. पद क्रमांक 7 कॉन्स्टेबल पेंटर, रिक्त पद आहेत 2. कॉन्स्टेबल कार्पेंटर, पद क्रमांक आहेत 9. पद क्रमांक 9 कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियन, पदसंख्या आहेत, रिक्त पदसंख्या आहेत 4. कॉन्स्टेबल पद क्रमांक 10 कॉन्स्टेबल माळी, पद क्रमांक आहेत, पद रिक्त 4 आहेत. पद क्रमांक 11 कॉन्स्टेबल वेल्डर, पद रिक्त आहेत 1. पद क्रमांक 12 कॉन्स्टेबल चार्ज मॅकॅनिक, पद आहे 1 रिक्त. पद क्रमांक 13 कॉन्स्टेबल मोटार पंप अटेंडंट, पद रिक्त आहेत 2. शैक्षणिक पात्रता समजा जाणून घेऊया. त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल 10वी उत्तीर्ण आणि ITI. ठीक आहे. तर शारीरिक पात्रता जाणून घेऊया. वर्ग, उंची वगैरे समजा मी इथं मेन्शन केलेले आहे, मी तुम्हाला दिसत असेल तर मी डायरेक्ट इथं फोटो टाकतोय, ते तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे. जास्त तर लांब होईल, जास्त लांब होणार आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे जास्त लांब होता मी डायरेक्ट फोटो टाकतो इथे, तुम्ही ते बघून घेऊ शकता. ठीक आहे.
जाणून घेऊया. वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 23 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे, ऑल ओव्हर इंडिया नोकरीचे ठिकाण असणार आहे. फी जनरल OBCसाठी 1000 रुपये असणार आहे. SC ST x सर्व्हिसमॅनसाठी फी नाही आहे. तर महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 3 एप्रिल 2025. परीक्षा जी आहे तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, अर्ज करायची लिंक देत आहे. जे अर्ज जे चालू होणार आहेत ते 5 मार्च 2025पासून अर्ज करायला चालू होणार आहेत. जाहिरातीची PDFची लिंक पण डिस्क्रिप्शनला देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आणि व्हिडिओला शेअर करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओ.